या जगामध्ये मात्र ऐकावं ते नवलच अशी एक धक्कादायक घटना मात्र समोर आली आहे. कारण की नवऱ्यापासून घटस्फोट घेतल्यानंतर दुसरा विवाह करून पहिल्या नवऱ्याच्या घराजवळच तिने मात्र संसार थाटला. पहिल्या नवऱ्या नवऱ्याने रागातून दोघांनाही संपवल्याची धक्कादायक घटना को कोकटनूर येलमवाडी तालुका अथणी येथे घडली आहे. सयानी बादोडे वयवर्ष एकवीस व हानी केसर वयवर्ष एकोणीस राहणार कोकटनूर असं मृतांची नावे आहेत. या प्रकरणी हिनाचा पहिला पती तौफिक उर्फ बालेसाहेब शौकत केडी याला पोलिसांनी अटक केली असून मात्र पोलीस पुढला तपास करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हिना कोरसचा पहिला पती तौफिक कडे यांच्याशी विवाह झाला होता, परंतु दोघांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर घटस्फोट झाला. त्यानंतर हिना कोसर हिचं प्रेम प्रकरणातून यासीन बागोडे याच्याशी दुसरा विवाह झाला. हिना हिने दुसरा विवाह झाल्यानंतर पहिला पती तौफिक यांच्या घराजवळच मात्र संसार थटला आणि यातूनच सारखं सारखं मात्र त्याच्या मनामध्ये खिनकत होतं आणि अखेर शेवटी त्याने मात्र त्यांचा काटा काढल्याची धक्कादायक माहिती मात्र समोर येत आहे. दरम्यान घटनास्थळी येगळी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली असून दुहेरी खुनामुळे मात्र परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.